महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे होणार खोपोलीत आगमन. रायगड महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. रायगड जिल्ह्यातील खोपोली शहर हे खूप प्रसिद्ध शहर म्हणून संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. ह्या शहरातून रोजची मोठी उलाढाल होत असते. सर्व सुख सुविधांनी सुसज्ज असलेले शहर म्हणून खोपोलीकडे पाहिले जाते. खोपोली शहर हे केंद्रबिंदू असल्याने कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या खोपोली शहरावर जास्त लक्ष असल्याचे पाहण्यास मिळत आहे. दिनांक सतरा जानेवारी अठरा ते एकोणीस जानेवारी रोजीपर्यंत खोपोली शहरातील खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंत पाटणकर क्रीडांगणात विशेष सहकार्य आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन तसेच सह्याद्री फाउंडेशन व सहसेवा फाउंडेशन आयोजित रायगड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील महोत्सवाची तयारी ही अंतिम टप्प्यात सुरू असून रायगड महोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचबरोबर रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, रवी पाटील, महेश बालदी, महेंद्र दळवी तसेच कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे उपस्थित राहणार असून कर्जत, खालापूर व रायगडमधील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. याबाबतची माहिती रायगड महोत्सवाचे मुख्य आयोजक दिनेश थोरवे यांनी दिली. सदरील कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आयोजक समीर साठे, डॉक्टर शेखर जांभळे, गणेश खानविलकर, रुपेश देशमुख मेहनत घेत असून रायगड महोत्सवामध्ये ऐतिहासिक व खूप साऱ्या नवनवीन गोष्टी तसेच अनेक कलाकार पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे खोपोली शहरासह खालापूर, कर्जत व संपूर्ण रायगड जिल्ह्यातील नागरिकांनी रायगड महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती आयोजकांनी नागरिकांना केली आहे.